चार सुटला चार मध्ये सुंदर अशी लढत चलोय कोण होणार फायनलचा अमान करे कोण होणार क्वार्टर फायनल चा करे शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय हो अतिशय सुंदर अशी लढत मधल्या राणापर्यंत सामन्यात गाड्या पाहतात तोंडाला निकाल कोण घेतोय अतिशय सुंदर आणि तोंडाला निकाल घेतला निखाला बादशाह सेमी फायनल चार, चार चा निकाल निकाल आणि निकाल सेमीफायनल चार चा निकाल आहे ताज क्रमांक पाच हो धावलेली गाडी मोहिल ढुमा सुसगाव ही गाडी फायनल साठी पाच हळली आणि तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी बडे बाप प्रसना शिवान तुषार घोर पडेल हादा सरकार ही घर सदा शुगर ही गाडी क्वार्टर फायनल साठी बलगाड़ी मालकांचं दोरी चालकांचं हार्दिक आणि हार्दिक हार अभिनंदन फायनल साठी सुंदर गाडी पळाली उजवीला ला नाथ नाथसाहेब प्रसन मोहित सेट धुमा सुसगाव आर नऊ सेट चाळून साई स्वामी सचिन शेठकर तोरचे ओले यांचा अक्रम हिंद केसरी बकासूर पळाला आणि त्याच वडील रावीला पळाला दादा देशमुख मिल्टी अफसिंगे यांचा या ठिकाणी चित्रापडाला सुंदर